लोकांसाठी, लोकक्रांतीसाठी, जनहित प्रवर्तक म्हणजे निर्भीड, निपक्षपाती web portal, YouTube channel Cityline News. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर दाबून शेअर करायला विसरू नका.
ओजस्वी भारत फाउंडेशन राष्ट्रीय संस्थापक राजश्री महंत एकनाथ महाराज. ओजस्वी भारत फाउंडेशनच्या संकल्पनेतून आज हिवरगाव पावसा या ठिकाणी नंदी शाळा स्थापन केली आहे. आज संपूर्ण भारतामध्ये जिकडे तिकडे गोशाळा आहे, पण नंदी शाळा नाही आहे. कारण आज या समाजाला आणि या धर्माला नंदीचं महत्त्व नाही कळालेलं आहे. नंदी म्हणजे नेमकी काय आहे? नंदी म्हणजे खऱ्या अर्थाने धर्माचं प्रतीक आहे. नंदी म्हणजेच धर्म आहे. नंदी हा शिव भगवानचं वाहन आहे. कैलासाचा द्वारपाल नंदी आहे. म्हणून आपण ह्या नंदीला वाचवण्यासाठी आणि कसायाच्या दारातून मुक्त करण्यासाठी ह्या ठिकाणी ही शाळा, नंदी शाळा ओपन केलेली आहे. आणि ओजस्वी भारत फाउंडेशन हे भारतभर नंदी शाळा ओपन करणारच आहे, पण ह्याच्यातून नंदीविषयीची जागरूकता लोकांपर्यंत पोहोचवणे फार गरजेचं आहे. मी या माध्यमातून सांगेल की कीर्तनकार, प्रबोधनकार आपल्या कीर्तनातून लोकांना जे उपदेश करतात गायीविषयी, त्याच प्रकारे त्यांनी नंदीविषयी सुद्धा लोकांना त्याचं मार्गदर्शन करावं. कारण नंदीचा उल्लेख हा पुराणातून आहे. नंदीचा उल्लेख तुम्हाला ज्या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी तुम्हाला गुगलमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. तिथून माहिती घेऊन त्यांनी सुद्धा हा प्रचार आणि मोहीम पुढे न्यावी. हा संकल्पना ह्या छोट्याशा गावातून संपूर्ण भारतात पोहोचेल अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि तेच थांबतो.